बारक्या आज थोडा नाराज होता. आजीने त्याला कसंबसं आंघोळ घालून तयार केला. मग मी बारक्याला घेऊन महादेवाच्या दर्शनाला निघालो. वाटेत जाता जाता भगव्याला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आम्ही पुढे गेलो. मंदिरातलं वातावरण एकदम प्रसन्न होतं. महादेवाचं दर्शन घेऊन मनाला एकदम छान वाटलं. नंतर आम्ही घरी निघालो. घरी गेल्यावर बारक्याने क्रिकेट खेळायचा आग्रह केला. बारक्या एकदम छान क्रिकेट खेळतो बरं का आमचा. बारक्यान मी क्रिकेट खेळत असताना बायकोने विचारलं,
अहो, आज उपासाला काय खाणार आहे?
शाबू वडे कर, शाबू वडे.
ठीक आहे, चालेल.
आज एकादस असल्यामुळे बायकोने मस्तपैकी शाबू वडे केले. शाबू वडे एकदम मस्त झाले होते बरं का.